विधवा मामी रोज रात्री भाच्याच्या रूममध्ये जात असे आणि भाच्यासोबत विचित्र असे काही करत होती. भाच्याला म्हणत, माझे पाय दुखतात. मग ती गुडघ्यापर्यंत रोज पण असे चालायचे. एक दिवस मामीला चक्कर आले आणि डॉक्टरच्या रिपोर्टमध्ये असे निघाले की सर्वजण हैराण झाले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. समाधानचे मामा हे जग सोडून जाऊन त्यांना एक वर्ष झालं होतं. त्याच्या मामाला फक्त एक मुलगी होती, मुलगा वगैरे काही नाही. त्याची मामी विधवा होती. विधवा मामी सर्व घर सांभाळत असे, पण आता तिच्याकडून सर्व काम होत नसे, शेती बघणं आणि घरचे काम. त्यामुळे त्यांनी समाधानला बोलवून घेतले. आता समाधान त्याच्या मामीकडे आला होता. तिथे समाधानचे नाना नानी, त्याची मामी आणि मामीची मुलगी एवढे जण राहत होते. समाधान आल्यावर तो आता सर्व कामे बघू लागला, शेतीचे कामे आणि थोडेफार घरचे पण. समाधानची मामी पण समाधानला मदत करत असे. पण समाधान जेव्हापासून तिथे आला होता तेव्हापासून त्याच्या मामीचे वागणे थोडे विचित्र झाले होते. कधी कधी तर समाधानची मामी त्याच्यासोबत थोडं विचित्र बोलायची आणि तासनतास बोलत बसायची. नंतर समाधान तिथून उठत असे आणि तिथून गेल्यावर पण त्याची मामी त्याच्या मागे मागे येऊन बोलत असे. एक दिवस तर रात्री समाधानची मामी समाधानच्या रूममध्ये आली आणि समाधानला म्हणाली, मला झोप येत नाही, आज खूप दमले मी काम करून, माझे पाय दुखतात, थोडे चेपून देतोस का? नंतर समाधान रात्रीच त्याच्या मामीचे पाय चेपत. पाय चेपत असताना त्याची मामी त्याला गुडघ्यापर्यंत सांगत असे. समाधान लाजत असे, मामी असं का वागते त्याला काही समजत नव्हते. नंतर परत ती त्याच्यासोबत विचित्र बोलत. थोडा वेळ झाला की त्याची मामी परत जाऊन झोपत आणि सकाळी जेव्हा समाधान आंघोळीला जात असे तर त्याची मामी हट्ट करत की मी घालते आंघोळ तुला.
पण समाधान नकार देत होता. आता समाधानला थोडे वेगळे वाटू लागले की त्याची मामी त्याच्यासोबत असं का वागते. मग तो त्याच्या मामीला म्हणाला, समाधान त्याच्या मामीला, मामी तुम्ही माझ्यासोबत असं विचित्र का वागता बरं? समाधानची मामी समाधानला, का रे, काय झाले? मी काय केलं आणि केव्हा तुझ्यासोबत विचित्र वागले? मी कधी कधी तुझी मस्करी करते आणि मामीमध्ये आणि भाच्यामध्ये असं चालतं. नंतर समाधान काहीच बोलत नसे. त्याला समजत नव्हते की मामीला कसं समजावून सांगावे, कारण रात्री त्याची मामी परत त्याच्या रूममध्ये यायची आणि त्याला पाय चेपायला सांगायची. असे रोज पण सुरू होते. एक दोन वेळेस तर समाधानच्या मामीला रात्री समाधानच्या रूममध्ये येताना त्यांच्या मुलीने बघितलं होतं. ती मुलगी काय विचार करत असेल की मामी रात्री भाच्याच्या रूममध्ये का जाते, पण ती मुलगी काही बोलली नाही आणि तिने समाधानला एकदा विचारले होते की तिची मम्मी रात्री कशाला आली होती. समाधानने असंच उत्तर दिलं आणि आता त्याला वाटलं की मामीचं असं रात्री रूममध्ये येणं बरं नाही. आज मुलीने बघितलं, उद्या जर त्याच्या नाना नानीने बघितले तर ते काय विचार करतील. त्यामुळे समाधान रूमचा दरवाजा लावून झोपला. मध्यरात्री त्याला दरवाजावर आवाज आला. त्याला वाटलं की त्याची मामी असेल, त्यामुळे त्याने दरवाजा उघडलाच नाही. नंतर त्याला त्याच्या मामीच्या मुलीचा आवाज आला. समाधान लगेच आला आणि त्याने दरवाजा उघडला. ती म्हणाली की तिची मम्मी वरती छतावर गेली आणि खूप वेळ झाला खाली आली नाही. समाधान छतावर गेला. त्याने बघितले की मामी तिथेच झोपली आहे. त्याने मामीला उठवले आणि तो म्हणाला, मामी तुम्ही इथे काय करता? मामी, अरे मी आले होते असंच, पण मला कधी झोप लागली कळाले नाही. बरं झालं तू आला, बस थोडं गप्पा मारू. समाधान त्याच्या मामीला, मामी खूप रात्र झाली, चला खाली, ही वेळ गप्पा मारायची आहे का? दुसऱ्या दिवशी सकाळी समाधानच्या मामीला चक्कर आली आणि ती पडली. नंतर समाधानने तिला दवाखान्यात नेले. समाधानचे नाना नानी आले दवाखान्यात. थोड्या वेळाने मामीचे चेकअप करून डॉक्टरने एक रिपोर्ट दिला. तो रिपोर्ट बघून तर समाधानला आणि त्याच्या नाना नानीला धक्काच बसला. कारण रिपोर्टमध्ये असे होते की जेव्हापासून समाधानचे मामा गेले तेव्हापासून मामीच्या डोक्यावर परिणाम झाला होता आणि ती थोडं वेड्यासारखं करत होती.
तिचा जर लवकर विलाज झाला नाही तर ती पूर्णपणे वेडी होईल. नंतर मामीचा विलाज झाला. आता ती पूर्णपणे बरी झाली होती. तिला आता आठवत नव्हते की ती अगोदर समाधानसोबत विचित्र वागत होती. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.